नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, या बाजरीच्या भाकरी खायला. आज घरात कशी काय चूल पेटवली, रात्री पेटवली होती बघा, तिला काढलीच नाही बाहेर चुलीला. काय करायचं, वलग गार रासार पाऊस येतून लाईट पण नाही त्यात. शिगडी काय थोडंफार दूध ही तापवाईल म्हणलं तर लाईट नाही बघा. इथं दूध तापवून कालवण सगळं इथं केलंय. आता भाकरी त्यात अजून लय उशीर झाला, पडायला घर बदा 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 गळत होतं. ते सगळा रचका काढला बाहेर, पाणी साठलेलं पाट्या लावलेल्या गळतोय म्हणून तिथं ती वतल्या. वैताग आलाय आज, म्हणून भाकरीला टाइम झालाय आता. ह्यांनी गेलत तिकडं महाबळेश्वरवाडीला, ते आमची वगैरे आजी आहे का इथं वडिलांची मावशी, तिचा दीर वारला, मग तिकडं गेली. काय करायचं काय बाया, रोज एक तर एक तर कोण नाही कोण कोण नाही कोण मरायला लागलं या. भाकरी करावं म्हणलं, दूर आता कोट होतोय मस्त घरात, पण का करायचं, बाहेर वलग गार आहे सगळं, कराय बी येत नाही धराय बी येत नाही काय. पोरं अजून जीवन जायचे ते शाळेला. त्याला फुकावं लागतंय, जळान बी भिजलेला आहे हो, फुकून फुकून ही करावं लागतं या. पीठ आधीच चाळून घेतलं इथं. गॅस बी नेमका पावसा पाण्याचा आज संपलाय आणि लाईट बी रासार लाईट नाही काय, पाट रासार होती पाट चार वाजल्यापासून लाईट गेली. काय करायचं, पाणी नाही अजून त्यात. काल पाचच मिनिटं लाईट सुटली, पाच वाजता का साडेचार वाजता, आणि एक टाकी भरोस तर सिमेंटची बंद बी झालं, प्यायचं पाणी बी भराय नाही, दोनच कळशा पाणी आहे प्यायचं बी, एक स्वयंपाकाला आणि एक प्यायला. आता लाईट येते का नाही अजून कुणाला ठाऊक. निम्या गावात लाईट आहे निम्या नाही, म्हणलं काय तर घोटाळा झाला असेल, कुठं तर डाम पडला असेल, कुठं तर काय तर झाला असेल. आता का घोटाळा पावसा पाण्याचा लवकर काढते ती तेव्हा. त्या गॅस नाही दोन चार दिवस. गावात आमच्या गाडी येते बघा शुक्रवारी आता, तर उद्या गुरुवार आणि परवा दिवशी गाडी यायची, दुपारची गाडी येते, तवा आणायचा भरून. सोमवारी एक आणि शुक्रवारी एक गॅसची गाडी येते आमच्या गावात, आठवड्यातनं दोनदा. पोरं बसायला लागले ती बाहेर जेवायला. मला म्हणली जेवायचं जेवायचं, खाली एक भाकर मोडून टाकली म्या, जेवायचंय म्हणली म्हणून बसली बाहेर जाऊन. आता हाताखाली राबावं लागतंय लेकरांच्या बी, लेकरं तर का साधी आहे ती बी.
मस्त घरात धुराचा कोट होतोय बरं, करल्याशिवाय खायला आहे मी धुरात ना फिरत. पहिली माणसं धुरातच खात होती ती, सगळं डोळं गच भरायला लागलं धुरानं. जाळ मस्त आहे चुलीत बघा की, पण तरी बी घरात असल्यामुळे दूर होतोय, त्याला वारा असं खेळतो लागतंय आणि त्यात बाहेर बी वारं यायला वारच नाही तर कुठं येणार आहे. वली घर चूल झाली, पचपच पाणी करतंय चुलीत.
ए या पोरींनो, बापू ही जेवाय.
जाळ बी लागलाय धडा धडा, आता घ्यायचं काना काना करून. गावाकडे बघा गॅस संपला तरी काहीतरी काहीतरी सोल्युशन असतंय. शहरातल्या लोकांनी गॅस संपला का ते भरून आणूस तर काय करायलाच येत नाही का नाही, मग ते आणते ते हाटीलातनं तवर खायला, बरोबर आहे का नाही? पण आमच्याकडे कुठली हाटीला आणि कुठली फिटीला जवळ, आणि हाटीलातलं आणून एवढ्या माणसासनी पुरायचं आहे बी. चूल बिल पिटवून ओलं नाचिलं ती आमच्या आत्यात पाणी वाहायचं चुलीतनं, त्यात चूल पेटवायच्या. कशा पेटवत असते वाळली राख पहिली. आता ही चुली जवळ इजली का नाही पुन्हा संध्याकाळपर्यंत राख नाही होती ह्यातली, वाळली भरून ठेवायची एका कॅरी बॅग मध्ये राख. आणि पुन्हा ज्याला उद्या चूल पेटवताना आधी राख टाकायची वाळली, म्हणजे चूल लगी पेटती या. मग त्याच्या काटक्या घालायच्या वाल्याना फिल्या, चिलारीच्या काटक्या वाल्याना फिल्या कसल्या का असना त्या लगी पेट धरते त्या. कागद एक वाळली पाहिजे ती दोन चार, ती म्हण नाही का अग्नी मोहर वल बी पेट घेत. आता म्हणलं की चूलच काढत नाही बाहेर मी. हव्या घराचा नुसता डोंबाळा चालाय, सारं गळतय बदा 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 बदा, कवा घराचं नशीब उघडतंय कोणाला ठाव आता. त्यांच्या मनानं कवा त्यांना वाटेल आता बाबा ही पडतय बोकांडी तवाच ती काढणार आहे ती. काय तर बोकांडी पडल्यावर काढते ती कोणाला ठाव. चपात्या बी सारख्या काल सकाळच्या रोज सकाळी चपात्याच करतो. आता बाजरी झाली शेतात, बाजरीच खाल्ली पाहिजे का नाही? सारख्या चपात्या बी का करायचंय, गरम गरम बाजरीच्या भाकरी गोड झार लागते ते. अशा तुम्ही डाळ कांद्याचं जरी कालवण असलं, गरम बाजरीची भाकर कुस्करली का किती बी खा वाटते. काय लोकांनी असं बाजरी खायची सवय नसते. आणि आता आम्हाला कसं झालंय, ज्वारी खायची सवय नाही, ती तोंडाखालीच नाही ज्वारी. बाजरी बाजरीची भाकर शिळी जरी असली दोन रोजाची तरी खा वाटते, पण ती ज्वारीची भाकर आता सकाळी केली तर सांच्याला खा वाटत नाही. गार भाकर भाकर फुगली बघा का टम.
हे बाई भाकर, बाजरीच्या भाकरी कशा तरी आम्ही यात मीठ टाकत ना, मीठ टाकून भाकरी केल्यावर ना लय छान लागते त्या. पण ती आपल्याला एक भाकर करायची आहे का आता, कधीतरी चवीला करतो की आम्ही, पण सारख्या मीठ लावून भाकरी केल्या का तवा डागाल तू या तव्याला चिटकते त्या भाकरी, डागलून बसते त्या मिठाला. खोपाडीत चूल झाली, भाकर बी टाका येईना आणि करा येईना. पोरांना जाऊन जेवून त्याचं शाळेला जायची गडबड, आता जात्याला भाऊजी घालवायला. लाईट जरी असते का नाही शेगडीवर जरा दूध तापतं म्हणा, कालवण शिजतं म्हणा, तवा असल्यावर भाकरी बी होते त्या शेगडीवर. ही लाकडं काही तर फोडून आणून ठेवले ती, बारकं जळानच राहिलं नाही. आता तळ्यावर आमच्या पहिलं का नाही चिलाऱ्या घोस दाट होत्या, तोडून टाकलं म्हणजे मग उन्हाळ्यात तोडलं का नाही पावसाळ्यात असं जळाय भरू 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 जळायच्या काटक्या. आता नाही, आता लाकडाशिवाय काय नाही. तेव्हा एकदाच तळ काढल्यावर आम्ही समजा जळान आणून सांडीपे साठवलं होतं. त्यातलंच एखादं लाकूड एखादं लाकूड आणायला लागतं. हे असं लागतं की आडे अडचणीला करायला धरायला. रात्री काय केलं ताईनं आमच्या दहा वाजताच हिटर चालू केलता झोपताना, त्यामुळे पाणी तापून राहिलं आंघोळीला तेवढं. नाहीतर काल आंघोळीचं बी पाणी चुलीवरच आणि सगळं. काल रातची लाईटच नव्हती ना, पहाटे गेली लाईट, आज रासार होती, पहाटे गेली. त्या आंघोळ्या तेवढ्या झाल्या गरम पाण्याने सगळ्यांच्या. तर ह्यांना तेवढं पाणी ठेवायचं. तांदूळ पण टाकलं का भाकरी चांगली येते, त्या वळणी येते, ते गार दिसते, त्या हिरव्या दिसत नाही त्या, नाही तर कशाला हे दिसत. दळणाऱ्या गिरणीवाला चांगला आहे व, आम्ही खवासपुरातनं दळून आणतो. सारी आमची लोटवाडी निमी लोटवाडी खवासपुरातनं दळून आणते, चांगलं दळतात गिरणीवाला ते. मागच्या वेळेस गव्हाचं पीठ तेवढं जरा मोठाड सुटलं होतं. तर काल मुलकाच आणलंय गव्हाचं ठिका आणलंय, सगळं आणलंय. काल गहू संपलं होतं, आता राशन आलंय जणू, ते आणून मग ती काय ती काय मिळवान करून मग दळायचं. तर आलाय की म्हाळाचा सण, पीठ ताजं त्याला आणायचं. चुलीचा बी घरात आणली म्या आणि कांडका पडलाय बाया, मधनं चिरलं या, त्याला तसंच बसवलं या, बस बाया म्हणलं. आता वाटवल्या का पडतंय विचून मला तर. ते मध्ये काढली होती बाहेर, कशाला तरीच काढली होती काहीतरी करायलाच, घरातच ठेवतो आम्ही. काहीतरी करायला काढली ती भिजली पावसात, त्यामुळं कांडका पडला. काल घरात ठेवली कांडकाच पडला. तर जाऊ द्या चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंट मध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.